श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जो सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते, ज्यामुळे हिवाळ्याचा शेवटही होतो आणि मोठा दिवसही नवीन ऋतूचे आगमन होतो. तर यालाच आपण उत्तरायण असं म्हणत असतो. ते अत्यंत शुभ मानले जाते, कारण या दिवशी सूर्यदेव भगवान सूर्याचा सन्मान करतो आणि पवित्र गंगेमध्ये स्नान करणे आणि गरजूंना दान करणे, त्याचबरोबर आध्यात्मिक पद्धतीने आत्म्याला शुद्ध करत असतात आणि सकारात्मक कर्म निर्माण करत असतात. म्हणूनच या 14 जानेवारीला आलेली जी संक्रांत आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही कामं केले जातात. सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपल्याला कोणते कामं करायचे आहे आणि एक दिवा कुठे लावायचा आहे, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे, मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ कधी आहे, मकर संक्रांतीचा क्षण म्हणजेच आपल्याला पूजा कोणत्या वेळेत करायची आहे, मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर सौभाग्याच्या ह्या तीन वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, मकर संक्रांती म्हणजे सूर्याचे मकर राशीमध्ये संक्रमण, हिवाळ्याच्या समाप्तीचे आणि मोठ्या दिवसाचे आगमनचे संकेत दाखवत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी भाविक लवकर सकाळी उठत असतात. या दिवशी रांगोळी काढल्या जातात, घरातील वातावरण हे शुद्ध केले जाते, मुख्य उंबरवट्यावर काही वस्तू ठेवल्या जातात. त्याचबरोबर आपल्या अंगणामध्ये या दिवशी शेणाचा सडा टाकला जातो व हळद, खडीमीठ आणि त्रुटी टाकून हे पाणी मुख्य उंबरवट्यावर शिंपडले जाते. त्याचबरोबर दारात हे पाणी शिंपडले जाते. या दिवशी असं म्हणतात की लवकर उठल्यानंतर सूर्यदेवाच्या सुमारामध्ये गंगा, कावेरी किंवा कृष्णा या पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याने आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसंच या स्नानामुळे तुमचे पाय धुवून जातात आणि आजपासून सुरू होणाऱ्या नवीन सकाळची जी सुरुवात आहे तर ती चांगल्या आणि योग्य पद्धतीने व्हावी. घरातील वातावरण हे शुद्ध ठेवावं आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे ते पाहूया.
तर पहा, ज्या सणाची उत्पत्ती हिंदू पौराणिक कथेनुसार होते तर तिथे संक्रांती ही एक देवता होती, ज्याने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी शंकासूर या राक्षसाचा वध केला होता, ज्याला आपण करीदीन किंवा किंक्रात असंही म्हणत असतो. तर या दिवशी मकर संक्रांतीचा पुण्यकाळ कधी आहे? तर दुपारी 3:13 ते संध्याकाळी 5:45 आहे. आणि त्यानंतर मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ कधी आहे? तर दुपारी 3:13 ते दुपारी 4:58 आहे. आणि मकर संक्रांतीचा क्षण कधी आहे, ज्या वेळेमध्ये आपल्याला पूजा करायची आहे? तर 3:13 संक्रांतीचा क्षण आहे, म्हणजेच या वेळेमध्ये आपल्याला पूजाही करायची आहे. वौसा हा विठ्ठल रुक्माईला द्यायचा आहे आणि 5 बायकांना या दिवशी शृंगाराची एक वस्तू वाण म्हणून द्यायची आहे. तर मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंतचा जो काळ आहे तर याला पर्वकाळ असं म्हटलं जाते. यावेळी केलेले पुण्य किंवा दानधर्म हे विशेष फलदायी ठरत असते. असं म्हणतात की या दिवशी केलेले दान पुनर्जन्म झाल्यानंतर 100 पटीने आपल्याला प्राप्त होते. तर या दिवशी कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत? तर पहा, नवीन भांडे असेल ज्यामध्ये ताट, वाटी, ग्लास हे भांडे आहेत तर हे भांडे तुम्ही दान करू शकता. तसंच वस्त्र, कपडे, एखादा नवीन ड्रेस घेऊन तुम्ही दान करू शकता. त्यानंतर अन्नदान करू शकता, तीळदान करू शकता किंवा गूळ, गाय, घोडा, सोने किंवा भूमी याची यथाशक्ती तुम्ही दान द्यावेत. ह्या गोष्टी जर तुम्ही एखाद्या सुवासिनीला जर दान केल्यात किंवा सुवासिनी कुमारीकडून या दिवशी काही वस्तू लुटतात आणि त्यांना तिळगुळ देत असतात. सुवासिनी हळदी कुंकाचा कार्यक्रम करून जे देतात त्याला वाण असं म्हटलं जाते. आता पहा, वाण का दिले जाते? तर सुवासिनी हळदी कुंकू का करत असतात? तर पहा, असं म्हणतात की कुंकाचा कार्यक्रम करून जे हातामध्ये ज्या वस्तू दिल्या जातात तर त्याला वाण देणे असं म्हटलं जाते. तर वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवतत्वाला तन, मन आणि धन याची शरण जाणे. संक्रांतीचा काळ हा साधनेचा पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणामुळे देवतेची कृपा होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. म्हणूनच असं म्हणतात की या दिवशी सात्विक वाण दिल्यामुळे ईश्वराशी अनुसंधान साधले जाऊन दोन्ही व्यक्तींना चैतन्य मिळत असते. सात्विक वाण देणे म्हणजे हा धर्म प्रसाराचाच असून त्यामुळे ईश्वर कृपा लाभत असते. लक्ष्मी देवीची कृपा आपल्याला प्राप्त होते. आजकाल आध्यात्मिक वस्तूचे वाण देण्याची चुकीची प्रथा पडली आहे. या वस्तूमध्ये सौभाग्याच्या वस्तू, उदबत्ती, उटणे, धार्मिक ग्रंथ, पोथ्या, देवतांची चित्रे, आध्यात्मिक विषयक ध्वनिचित्र इत्यादी अध्यात्माला पूरक अशा वस्तूचे वाण द्यावे, ज्यामुळे सकारात्मक लहरी आणि चैतन्य वाणामध्ये आकृष्ट होते.
तर मकर संक्रांतीला सूर्योदयापासून आणि सूर्योदयापर्यंत पुण्यकाळ असतो. या काळामध्ये तीर्थ स्नानाला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून एखाद्या पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करायचे आहे. जर तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, काळे तीळ आणि थोडीशी त्रुटी टाकून आंघोळ करू शकता. बादलीमध्ये थोडंसं गंगाजल आणि 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. तर तिळगुळ का एकमेकांना दिले जाते? तर पहा, तीळ सत्वलहरी ग्रहण अन्न प्रक्षेपण करत असतो. तिळगुळाचे सेवन केल्याने अंतर्शुद्धी होऊन साधना चांगली होते. इतरांना तिळगुळ देण्यापूर्वी देवासमोर ठेवल्याने त्यातील शक्ती व चैतन्य टिकून राहते. समोरच्याला दिल्यावर त्याच्यातील प्रेमभाव आणि सकारात्मकता वाढत असते, ज्यामुळे आपल्याला देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तर असं म्हटलं जाते की मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू समारंभ करत असतो. मकर संक्रांतीला ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत असते. सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रज आणि सत्व लहरी अधिक असतात. अशा पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे अत्यंत लाभदायक आहे. म्हणूनच हळदी कुंकवाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या साक्षात अधिशक्तीचीच पूजा करत आहोत. सुवासिनीच्या रूपामध्ये जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी सुहासिनी स्त्री येते, तिला हळदी कुंकू लावले जाते, वाण म्हणून काही गोष्टी दिल्या जातात. तर हे अधिशक्तीचंच रूप आहे, म्हणून तिची पूजा आपण करत असतो. असं म्हणतात की हळद कुंकू लावल्याने सुवासिनीमधील श्री दुर्गादेवीचे अप्रगट तत्व जागृत होते. अन्नश्रद्धापूर्वक हळदी कुंकू लावणाऱ्या जीवासाठी कार्य करते. म्हणूनच हळदी कुंकू करणे म्हणजेच एक प्रकारचं ब्रह्मांडातील सुप्त अधिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे. देवत्वाची पंचोपचारातून पूजा करत असतो. म्हणूनच हळदी कुंकू मान देणे हे विधीतून जीवावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसंच ईश्वरप्रती जीवांचा भाव वाढण्यास सहाय्य होते, म्हणून हळदी कुंकू केले जाते. या दिवशी आपल्या मुख्य उंबरवट्यावर गुलाबजल किंवा गुलाबाची पाने शिंपडावे. यामुळे काय होते तर वातावरणातील त्रासदायक स्पंदने दूर झाल्यामुळे कार्यरत असलेल्या देवताच्या सगुण तत्वाचा लाभ आपल्याला मिळत असतो. तर या दिवशी ओटी का भरली जाते? तर असं म्हणतात की ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गादेवीच्या इच्छाशक्तीला आव्हान करणे. श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती तिच्या ओटीपोटात संपुटित आहे. ओटी भरणे म्हणजे तिच्यातील इच्छाशक्तीला आव्हान करून शरण जाणे. श्रद्धेने ओटी भरल्याने जीवाची इच्छा पूर्ण होते. देवताच्या कार्यरत इच्छाशक्तीपासून देवतेची कृपा लवकर आपल्याला मिळत असते. ओटी भरणे म्हणजे श्री दुर्गा देवीची निर्मितीची किंवा कार्य करण्याची इच्छा प्रबळ करणे. वाण देत असताना अशा पद्धतीने चुकीचे वाण देऊ नका. तर वाण देताना तुम्ही नेहमी तुमचा पदर जो आहे तर तो टोकाच्या वाणाला आधार देऊन वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला मन आणि तन आणि धन याच्या त्यागातून शरण येणे. म्हणूनच पदराच्या टोकाला आधार देणे म्हणजेच अंगावरील वस्त्राच्या असक्तीचाही त्याग करणे. या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होतात आणि जीवाला इच्छित फलप्राप्ती देतात. म्हणून या दिवशी दानधर्म केले जाते. तर रथसप्तमीचा पर्यंतचा जो काळ आहे तर तेजाला पुष्टी देणारा असल्याने या काळापर्यंत हळदी कुंकू केले जाते. तर पहा, मकर संक्रांतीच्या सणाला सुगड लागत असतात. सुगड म्हणजे छोटे मातीचे मडके आणि त्यानंतर काय करतात की सुगडांना हळदी कुंकवाचे बोटे लावून दोरा गुंडाळत असतात. तुम्ही कलावा धागाही गुंडाळू शकता किंवा सुगडामध्ये गाजर, बोरे, उसाची पेरे, कांड्या, शेंगा, कापूस, हरभरे, तिळगुळ, त्याचबरोबर हळदी कुंकू इत्यादी ज्या भाज्या आहेत तर त्या टाकल्या जातात. त्याच्याभोवती पाटाभोवती चौरंगाभोवती रांगोळी काढली जाते आणि 5 सुगड ठेवले जाते. त्याचे पूजन करत असतात. ते 3 सुगड सुवासिनींना दान म्हणून देत असतात. एक सुगड तुळशीला अर्पण केले जाते आणि एक स्वतःसाठी ठेवत असतात. म्हणून तर पूजन झाल्यानंतर हळदी कुंकू अर्पण करून नमस्कार करून आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या व्यक्त केल्या जातात आणि दिवा तुपाचा, शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला जातो. त्याचबरोबर हे सुगड झाकून ठेवले जाते आणि ज्या वेळेमध्ये आपण मकर संक्रांतीचा जो वाण आहे तर किंवा हळदी कुंकू किंवा वौसा पूजण्यासाठी आपण देवाला जात असतो त्या वेळेमध्ये आपल्याला हे वौसा जो आहे त्याचबरोबर जे सुगड आहे तर ते घेऊन जायचे असतात. त्यानंतर बोर स्नान का करावे तर असं म्हणतात की मुलं जन्माला आल्यानंतर प्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी अपतष्ठांच्या मुलांना बोलवून म्हणजे शेजारी मुलांना बोलवून हा मोठा समारंभ केला जातो. त्यासाठी मुलाला झबले शिवत असतात, त्यावर एक खडी काढत असतात किंवा हलव्याचे दागिने बसवत असतात. का चौरंगावर बसवले जाते, काळ्या रंगाचे कपडे त्याला घातले जाते, हलव्याचे दागिने घातले जाते आणि प्रथम काय केले जाते तर एका ताटामध्ये हळदी कुंकू अंगठी त्याचबरोबर जे तिळगुळ लाडू आहे तर ते ठेवले जाते आणि त्यानंतर काही वस्तू ठेवल्या जातात. 1 रुपयाचं नाणं ठेवलं जाते किंवा सुपारी ओवाळण्याकरिता ठेवली जाते, ज्यामुळे दृष्ट त्याची निघत असते. प्रथम औक्षण करून मुलाच्या मस्तकावर बोरे, उसाचे किंवा भुईमुगाच्या शेंगा, चुरमुरे, चॉकलेट किंवा बिस्किट असेल तर तुम्ही कोणतेही पदार्थ यामध्ये घेऊ शकता, लाडू घेऊ शकता. हे पदार्थ सर्व एकत्र करत असतात, यालाच बोर स्नान म्हटलं जातं.
मुले खाली पडलेले हे पदार्थ वेचून खात असतात. मग सुवासिनींना एकमेकींना हळदी कुंकू आपल्याला लावायचं असतं. बोर स्नान घातल्याने मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही व त्याचं आरोग्य चांगलं राहते आणि त्याचबरोबर त्याला दृष्ट लागत नाही. तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी का परिधान करू नये? तर असं म्हणतात की या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी लहान बालके आणि सुवासिनी काळी वस्त्र परिधान करतात, परंतु हिंदू धर्मात काळा रंग अशुभ मानला जातो. तसंच आध्यात्मिक दृष्टिकोनातून काळा रंग वातावरणातील तमोगुणी स्पंदने आकृष्ट करत असतो. त्यामुळे या रंगाची वस्त्र परिधान केल्यास तमोगुणी स्पंदने आकृष्ट झाल्याने व्यक्तीला त्याचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करावेत अथवा परिधान केली तरीही चालेल. या सूत्राला कोणत्याही धर्मग्रंथाचा आधार नसल्यामुळे या दिवशी काळ्या रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करावे. महादेवाला तीळ आणि तांदूळ अर्पण केले जाते. तीळ आणि तांदूळ अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हटला जातो. एका कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घेऊन त्यामध्ये तीळ, तांदूळ हे मिश्रण एकत्र करायचं आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे तर भगवान शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. असं म्हणतात की या दिवशी तिळाचे उटणे, तीळ मिश्रित पाण्याचे स्नान, तीळ मिश्रित पाणी पिणे, तिळाचे हवन करणे किंवा अत्यंत शुभ मानलं जातं. तसंच या दिवशी तिळगुळ साखर मिश्रित लाडू खाण्याने तसंच या दिवशी यज्ञात हवन केलेले द्रव्य ग्रहण करण्यासाठी पृथ्वीवर देव अवतारत असतात. म्हणून या दिवशी प्रकाशमय मार्गाने पुण्यात्मा पुरुष शरीर सोडून स्वर्गादी लोकी प्रवेश करत असतात. म्हणून या कालावधीमध्ये प्रकाशमय म्हटला जातो. म्हणून या दिवशी आवर्जून हे नियम पाळायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.